माझी दैना.
अरे रामा रामा माझी मैना राजा, अरे रामा रे रामा माझी मैना रामा,
हो मी स्त्रीची जात, माझं काही चालीना. माझ्या रामात मैना, माझ्या रामात मैना. जिरे जिरे हो जिरे हो जिग जिग.
काय झालं धनी?
महाराज, माझ्या मालामध्ये सोनं घेऊन कोणाला पाठवलं होतं?
माझा मुलगा नामे चंद्र.
ज्या टायमाला चंद्र माझ्या मालामध्ये आला, मला असा आनंद झाला की शेवटी माझ्या सवतीचा मुलगा आणि आज मला या ठिकाणी सोनं देण्याकरता आला. माझा आनंद गगनात मात नाही एवढा मला आनंद झाला. परंतु तरी तुम्हाला काय सांगू, चंद्र आल्याबरोबर माझ्या पलंगावर येऊन बसला.
<laughs> अरे सावत्राई कुठून, स्वतःच्या आई कुठून? अरे तो मुलगा आहे, मग तुझ्या पलंगावर बसला तर काय विशेष आहे ग ते? काय विशेष आहे ते?
त्यांनी पलंगावरती बसला, मला राग नाही, पण ज्या टायमाला माझ्या हातामध्ये स्वर्ण दिला त्या टायमाला माझ्या रंगरूप चेहऱ्याकडे पाहिलं, माझ्यावरती आशिक झाला. काही एक न विचार करता त्याने माझ्याजवळ नवरा बायको सारखा प्रेम मागितला.
अरे अरे हा शब्द बोलताना तुझी जबान कशी तर नाही गळून पडली. अरे नालायक, तो माझा मुलगा आहे, ते माझं रक्त आहे, माझं रक्त. ज्याप्रमाणे ढगातला चंद्र त्याप्रमाणे तो माझा चंद्र. आणि एवढा मोठा शब्द तू वापरून टाकला. माझा मुलगा हे कृत्य करेल शक्य मला वाटत नाही.
बरोबर आहे, किती केलं तर तुमचा मुलगा आहे ना, जन्म दिला तुम्ही त्याला, रक्त मासाचा तुमचा संबंध आहे. किती केलं बारकेच्या घरातून तुम्ही मला या घरामध्ये भरून आणलं. मी तुमच्या जवळ किती खरं सांगितलं ना, शेवटी तुम्ही माझं खोटं ठरवशाल.
परंतु त्यांनी चांगला विचार करा. अहो, ज्या दिवशी मी तुमच्याशी लग्न केलं त्या दिवसापासून आतापर्यंत पती हा परमेश्वर मानते मी. पतीच्या पावलावर पाऊल ठेवून चालत आले. आतापर्यंत मी तुमच्याशी कधी खोटं बोलली नाही. कदाचित मी तुमच्या मुलावरती काही अपताळ घेत असेल ना, तुमच्याशी काही खोटं बोलत असेल, मला तुमच्या पवित्र चरणाची शपथ.
अरे, राणीने माझ्या पवित्र पायाची शपथ घेतली, याचा अर्थ हे कृत्य त्याने जरूर केलं असेल, कारण की माझी राणी सती पतिव्रता आहे. चंद्रा, मी माझ्या मनात विचार केला होता की राज्याला शोभेल फक्त माझाच मुलगा, परंतु चंद्रा काय केले रे तू? माझे स्वप्न साकार तू करू शकला नाही आणि स्वतःच्या आईवर तू गलत नजर टाकली. ठीक आहे राणी, तू चिंता करू नको, मी कोतवालांना पाठवतो, त्याला या ठिकाणी बोलून घेतो. राजखांबाला बांधून मी त्याला पाहिजे तेवढा मार देणार, त्याच्या अंगात रक्त निघायला पाहिजे, मी इतका त्याला मार देणार तर तो तुझ्या आत्माला शांतता भेटणार नाही.
बरोबर आहे, कारण की मुलगा आहे ना तुमचा, त्याला दरबारामध्ये बोलून घेतो, राजकामाला बांधतो, त्याच्या अंगावरती डोळा गोळासारखा मार देतो की त्याच्या अंगातून रक्त गळायला पाहिजे एवढं त्याला मार देणार. ते रक्त पाहून माझ्या मनाची समाधान होईल असं तुम्हाला वाटतं ना? त्यांनी चांगला विचार करा. तुम्ही दहाचे अन्नदाता आहे, दहाचे पालनदार आहे. एवढा मोठा गुन्हा तुमच्या मुलाने केला आणि ही सजा त्याला देता तुम्ही. असा गुन्हा जर एखाद्या गरीबाच्या मुलाने केला असता तुम्ही त्याला ही सजा दिली असती का?
हम्म, मग तुझी इच्छा काय?
त्याला दरबारामध्ये बोलून घ्या, त्याच्या हातापायामध्ये बेडी टाका, शिपाईच्या स्वाधीन करा आणि शिवेवरती नेऊन एक दोन तुकडे.
अरे काय शब्द वापरला का तू, की काही विचारच केला नाही का तू? ए राणी, अरे तो माझा चंद्र, आईच्या मायला पारखा झालेला तो माझा चंद्र. अगं वेडी, त्याला चालता येत नव्हतं, तू चालणं शिकवलं ग. त्याला बोलता येत नव्हतं, तू त्याला बोलणं शिकवलं. आणि एवढी कठोर बनली आणि एवढा मोठा शब्द वापरला की हातापायात कडी बेडी टाका आणि त्याला शिवून मारण्याचा हुकूम करा. नको राणी, तू जरी माझी लग्नाची पत्नी असली पण माझ्या मुलासाठी मी तुला हात जोडतो. पदर पसरून मी तुझ्याकडे भीक मागतो ग राणी. एवढी कठोर सजा माझ्या बाळाला देऊ नको, एवढी कठोर सजा माझ्या बाळाला देऊ नको राणी, एवढी कठीण सजा देऊ नको ग.
बरोबर आहे, मला कल्पना आहे मुलाला बाप एवढी कठोर सजा देणार नाही म्हणून. महाराज रडू नका तुमच्या मुला करताना. जिवंत राहू द्या जगामध्ये, तुमच्या मुलाला जिवंत राहू द्या. डोळ्यातून पाणी गाळू नका. या जगामध्ये त्याला जिवंत राहू द्या. परंतु तुम्ही विचार केला, ज्या टायमाला माझ्या महालामध्ये आले त्या टायमाला मी तुमच्याकडनं सत्यवचन घेतलंय.
हे भगवंता, हे पंढरीच्या पांडुरंगा, हे द्वारकेचे गोपाल कृष्णा, मी काय केलं? भावनाच्या भरात मी वचन देऊन टाकलं. रघुकुल रीत सदा चले आई, प्राण जाय मगर वचन ना जाय. भगवंता.